नमो आदेश माऊली हो, जय श्रीराम. मी संदीप अशोक काळे, Aarya Jyotishalay And Healing Centerमध्ये तुमचं स्वागत करतो. माऊली, आपल्या नवनाथ भक्ती सार शृंखलेमधील आजच्या 26व्या अध्यायाचं आपण फलित जाणून घेऊया. तर माऊली हो, 26व्या अध्यायात तुम्ही बघू शकता, गणगंधर्व जे रासप झाले होते, जे गर्दभ झाले होते, त्यांचा हा पुत्र विक्रमसूत आणि भर्तरीनाथांच्या वक्तव्याप्रमाणे, बाकिताप्रमाणे या दैत्याला वध करून त्याच्याकडचे त्यांनी अमूल्य रत्न चार प्राप्त करून घेतले होते. तर याचं फलित बघूया माऊली हो. याच्या फलितामध्ये असे दिले आहे की 26वे अध्यायात गणगंधर्व झाला, 26व्या अध्यायात गणगंधर्व झाला विक्रमसुत आणि विक्रम भर्तरीसुत एकचित्त भेटी होऊन राहिले. म्हणजे 26व्या अध्यायामध्ये गणगंधर्व जे होते त्यांचा विक्रमसूत आणि भर्तरीनाथ यांची भेट झाली, ते एकत्र राहून राहिले. तो अध्यायकरिता पठण गोत्र हत्या जाती नासून पोटी पाठी शत्रुसंतान न राहे होऊन या. म्हणजे अध्यायाचं नित्यपठण केलं असता गोत्रहत्या जे काही घडली असेल किंवा आपल्या पुढे गोत्र वाढू नये म्हणून जर कोणी काही करून ठेवलं असेल तर तो दोष नाहीसा होतो. आणि पोटी पाठी शत्रुसंतान न राहे होण्या म्हणजे आपले जे पुत्र आहे ज्यांचा आईवडिलांशी जमत नाही, पटत नाही किंवा जे आईवडिलांचा अनादर करतात असे जे पुत्र आहेत ते त्यांचं तसं वागणं सोडून देतात आणि आज्ञाधारक पुत्र होऊन राहतात. असं ह्या 26व्या अध्यायाचं फलित आहे माऊली हो. भेटूया उद्याच्या अध्यायात, तोपर्यंत नमो आदेश, जय श्रीराम.